ओबीसी नेते आणि भाजपा आमदार Gopichand Padalkar यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळांची भेट घेतली. नाशिकच्या भुजबळ फार्मवरती पडळकरांनी ही भेट घेतली आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये ओबीसींच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. गेल्या काही दिवसांपासून पडळकर आणि भुजबळ ओबीसींच्या मुद्द्यावर आक्रमक झाले. त्यातच नाशकातून भुजबळांनी उमेदवारीतून माघार घेतल्यानं ओबीसी समाजात नाराजी आहे. त्यामुळे पडळकरांनीही भुजबळांची भेट घेतली. यावेळी त्यांनी ओबीसींची ताकद कालही होती, आजही आहे आणि आणखी वाढेल अशी प्रतिक्रिया दिली.
आमचे mahayuti चे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब यांची भेट घेतली. भेटीचं काय असं विशेष काही कारण नाही. आमचे नेते आहेत, त्यांना नाशिकमध्ये आल्यानंतर भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेतून आज आमची भेट झालेली आहे. महाराष्ट्रातील ओबीसींची मोठी ताकद माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे. स्वतः भुजबळ साहेबांनीच मी निवडणूक लढणार नाही अशी भूमिका स्पष्टपणे केली होती. त्यामुळे ओबीसीची ताकद काल जी होती तीच आज आहे, आणखी उद्या वाढेल.